Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, Ayush अप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
Sangamner तालुक्यातील साकूर पठार भागात गेली 4 महिन्यापूर्वीच्या एप्रिल महिन्यात शेंडेवाडी गावात यात्रेला आलेली मुलगी व आजी घरी परतत असताना काही मुलांनी गाडीचा हॉर्न वाजवून मुलीची छेड काढल्याच्या कारणातून वाद निर्माण झाला. या वादातून शिवीगाळ, जबरी हाणामाऱ्या या करण्यात आल्या होत्या. या प्रकरणात फिर्यादीने फिर्याद देताना सध्या मुलगी अल्पवयीन असल्याचा पुरावा घारगाव पोलिसांना देताना शाळा सोडल्याच्या दाखल्यावर खाडाखोड करून जन्मतारीख बदलून दाखल्याच्या प्रतीची झेरॉक्स देत पोलिसांची दिशाभूल केली आहे. तर पोस्को कायद्याचा दुरुपयोग करून घेत तब्बल 26 जणांवर पोस्को अधिनियमांतर्गत तसेच विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. पोस्को कायद्याचा आधार घेत आरोपींना जामीन मिळू नये, पोलिसांकरवी आरोपींना कायदेशीर त्रास करण्याच्या हेतूने पोलीस यंत्रणेस खोटी माहिती देत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी फिर्यादीवर घारगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील सर्व 26 आरोपींना वकिलामार्फत कोर्टातून अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला आहे. परंतु फिर्यादी सीताराम रबाजी वनवे यांनी घारगाव पोलीस स्टेशनला फिर्याद देताना मुलगी अल्पवयीन असल्याचे दर्शवण्यासाठी तिचे शाळा सोडल्याचे जन्म दाखल्याचे झेरॉक्स प्रतवर खाडाखोड तिची जन्मदिनांक 6 जून 2006 दाखवली आहे. घारगाव पोलिसांनी सदर गुन्ह्याचा कसून तपास केला असता सदर मुलीची जन्मदिनांक 11 मार्च 2006 असल्याचे निष्पन्न झालंय. गुन्हा घडतेवेळी सदर मुलीचे वय 18 वर्षे 1 महिना 7 दिवस पूर्ण असल्याचे दिसून आलंय. यानंतर या गुन्ह्यातील आरोपी मयूर अशोक वामन यांनी माहिती अधिकारात सदर मुलीचे जन्मस्थळ असलेले ग्रामपंचायत यांच्याकडे तिची जन्मदाखल्याची मागणी केली. सदर मुलीचा जन्मदाखला प्राप्त झाला तर या दाखल्यावर देखील तिची जन्मदिनांक 11 मार्च 2006 आहे. सदर दाखल्याची प्रत वकिलामार्फत न्यायालयात पत्र दिले. गुन्हा घडतेवेळी मुलगी सज्ञान असल्याने घारगाव पोलिसात दाखल गुन्ह्यात लावण्यात आलेले बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमाची विविध कलमे वगळण्यात आली आहे.
या घटनेनुसार फिर्यादी सीताराम रभाजी वनवे यांनी तब्बल 26 जणांवर गुन्हा दाखल करताना मुलगी सज्ञान आहे हे जाणीवपूर्वक माहीत असताना जन्मदाखल्याचे झेरॉक्सवर खाडाखोड करून तिची जन्मदिनांक बदलली आहे, तर मुलीचे वय 17 वर्ष 10 महिने 13 दिवसांची असल्याचे दर्शवलं आहे. ती अल्पवयीन असल्याची खोटी झेरॉक्स पोलीस स्टेशनला सादर करत खोटा दाखला दिला आहे, तर खोटी माहिती दिली आहे. शाळा सोडल्याचा बनावट दाखला व बनावट जन्मदिनांक दर्शवून मुलगी अल्पवयीन असल्याचे भासवून पोस्को कायद्याच्या आधाराने आरोपींना जामीन मिळू नये, आरोपींना त्रास करावा, पोलिसांकडून कायदेशीर अधिकाराचा गैरवापर करून घेतलाय, पोलिसांकडून आरोपींना त्रास करण्यात यावा या उद्देशाने पोलिसांना ही खोटी माहिती दिली आहे. पोस्को कायद्याचा दुरुपयोग केला आहे. पोलीस यंत्रणेची व न्यायालयाची दिशाभूल केली आहे. या प्रकरणी मयूर अशोक वामन यांच्या फिर्यादीनुसार तत्कालीन फिर्यादी सीताराम रभाजी वनवे यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.